सर्वांना मानाचा जय आदिवासी. तर येत्या नऊ तारखेला शुक्रवारी जुन्नरमध्ये थाटामाटात सर्व आदिवासी संघटना, सर्व समाज बांधव, सर्व पक्ष राजकीय, सर्व पुढारी असतील, सर्वांनी एकत्र येऊन जागतिक आदिवासी दिनाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यात सर्व समाज संघटना आहेत. तरी मावळ पट्ट्यातील असेल, पूर्व पश्चिम पट्ट्यातील असतील, तरी सर्व आदिवासी बांधवांना मी आवाहन करतोय, खेडेगावातील बांधवांना आवाहन करतोय की आपला जागतिक आदिवासी हा सण आहे. या सणाच्या दिवशी, जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी सर्वांनी जुन्नरमध्ये यायचे. आपली संस्कृती, चालीरीती, परंपरा ही दाखवायची वेळ आली आहे. आता नंतर आपल्या तरुण पिढीला आपण काय सांगणार? कारण आपली जर जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी जर वेशभूषाच केली नाही, आपली संस्कृतीच जतन केली नाही, आपण जगाला दाखवली नाही, तर येणाऱ्या पिढीला आपण काय दाखवणार आहे? तर येत्या जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी सर्वांनी येताना वेशभूषामध्ये यायचं आहे आणि आपले हत्यार असेल, आपले हत्यार असेल ती घेऊन यायचे. भाला असेल, कुऱ्हाड असेल, कोयता असेल, इला असेल, हडबा असेल, जी जी हत्यारं असेल, कोपरी घालून यायचे, धोतर घालून यायचे. जी जी आपली संस्कृती आहे ती ती आपली जतन करून दाखवू, जगाला दाखवायची आहे. आणि सर्व समाज बांधवांना आणि जुन्नर तालुक्यातील सर्व समाज बांधवांना आवाहन करतोय की येत्या नऊ तारखेला सर्वांनी जागतिक आदिवासी दिनाला जुन्नरमध्ये यायचे. जय आदिवासी, जय उलगुलान.